Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
भाजपाच्या संघटनात्मक निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण. बबन चौधरी आणि गजेंद्र अंपळकर यांना मिळणार पुन्हा संधी. भाजपाचे आता स्थानिक स्वराज्य संस्थांवर लक्ष. जगातील सगळ्यात मोठा पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षातच आता अंतर्गत निवडणुका सुरू झाल्या आहेत. या निवडणूक लोकशाही पद्धतीने घेण्यात येत असून पक्षाच्या इतर पदाधिकाऱ्यांचे म्हणणे विचारात घेतले जात आहे. देशभर सर्वत्र सुरू असलेल्या निवडणुकीचे पडघम धुळ्यातही वाजतायत. मात्र यावेळी धुळ्यात या निवडणुकीबाबत फारशी उत्सुकता दिसत नाही. यामुळेच पक्षनिरीक्षक म्हणून आलेले माजी मंत्री डॉक्टर भारती पवार आणि चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांच्यासमोर इच्छुक म्हणून कोणीही हजेरी लावली नाही. निरीक्षकांनी बूथ आणि मंडल पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि ते रवाना झाले. जिल्ह्यात सध्या बबन चौधरी हे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष आहेत. यापूर्वी त्यांनी तीन वेळा जिल्हाध्यक्ष पद सांभाळले आहे, तर शहर जिल्हाध्यक्ष म्हणून गजेंद्र अंपळकर हे कार्यरत आहेत. दोघांच्याही नियुक्तीचा कालावधी संपलेला नाही. अवघ्या दीड वर्षांपूर्वीच झालेल्या नियुक्तीमुळे पक्ष नेतृत्व पुन्हा त्यांनाच संधी देईल हे उघड आहे. याला इतरही कारणे आहेत. अंपळकर यांचे संघटन कौशल्य उत्तम असून त्यांच्या कालावधीत झालेल्या विधानसभा निवडणुकीत शहरातून भाजपने बाजी मारली. आमदार अनुप अग्रवाल आणि त्यांचेही चांगले सूर जुळले आहेत. शिवाय पक्षाचे सुसज्ज कार्यालय असावे यासाठी अंपळकरांनी करोडोंची जागा पक्ष कार्यालयासाठी उदारतेने दिली आहे. या त्यांच्या जमेच्या बाजू असल्या तरी त्यांना कुणाचा विरोध नाही. त्यामुळे शहर जिल्हाध्यक्ष म्हणून पुन्हा त्यांचीच वर्णी लागेल असे स्पष्ट चित्र आहे. म्हणूनच धुळ्यात नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीत नो चेंज असल्याने फारशी उत्सुकता नसावी. भाजपचे लक्ष आता स्थानिक स्वराज्य संस्था काबीज करण्यावर लागले असून त्या दृष्टीने मोर्चे बांधणी सुरू झाली आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.